आणि तरी 80-85 वर्षाची म्हातारी माणसं आमच्याकडे येतात, 80-85 वर्षाचे येतात. आता आम्हाला 80 वर्षाचं म्हातारा माझ्याकडे माणूस आला तर मला म्हणला, महाराज आता मला देवदेव करा वाटायलाय. मला आता 80व्या वर्षी देवदेव का करायचा? मला म्हणला चावाना गेलंय. चावाना गेलो म्हणून माळ असती का सांगा बरं? हा. दुसरा म्हणला मला बी माळ घाला. म्हणलं तुला चावा नाही का? मला चावत आहे पण पोर आणीत नाहीत. काय सांगाव काय सांगा नसल्याला. माझ्या बोलण्याचा हसू येत असेल तुम्हाला, पण खरं सांगाल तुम्हाला 80-80 वर्षाचे म्हातारे येते. मी मला एकदा मला ना पीटी शिकावं वाटायली. मी म्हणलं नका पोटाव पाय देऊ ह्यांच्या, जगू दे ह्यांना, कशाला पोटाव पाय देतात त्यांच्या. पीटी शिका वाटायली. परमार्थ तारुण्य दशेमध्ये करायचा असतो, हे गोष्ट लक्षात ठेवा. तर ना भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. परमार्थ तारुण्यामध्ये करायचा असतो, परमार्थ उतारवयात होत नसतो. जेवढ्या लोकांनी प्राणाचं बलिदान दिलं, जेवढी लोक मोठी झाली ना, त्यांनी तारुण्यामध्ये त्याग केला होता म्हणून तर मोठी झाली. तुम्हाला सांगतोय सगळ्याला, तरुण आहात तोपर्यंत भजन करून घ्या. आहात तरुण तोपर्यंत क्या भजन करून, नाही तर एक दिवस जाताल मरून. बरोबर आहे का नाही? मग काय उपयोग आहे त्याचा? बुढापा किसने देखा है, माहित नाही. म्हातारपण कोणी बघितलंच नाही की आपण म्हातारे होऊ का नाही याची गॅरंटीच नाही. कोणी गॅरंटी? कोण म्हातार होईल याची गॅरंटी नाही. आपण म्हातारे होऊ का नाही हे माहित नाही. म्हातारपण कोणी बघितलंच नाही. विचारलंय आम्ही एकाला, आहो अजून माळ नाही तुमच्या गळ्यात, 40-35 वर्ष वय, महाराज आता हे का वय का भजन करायचं, हे वय नाही भजन करायचं, बघू म्हातारपणाला. कधी बघू म्हणतात? कधी बघू म्हणतात म्हातारपणाला? त्यावेळेला पायानं चालता येत नाही, डोळ्यानं दिसत नाही, बुद्धी चालत नाही, आणि मग त्यावेळेला आमच्याकडे येतात. लक्षात यायला लागलं का नाही? आणि उलटे अभंग म्हणत बसतेत. पुन्हा आरती म्हणलं की अवतावर पांडुरंग, अवतावर पांडुरंग म्हण, काहीच नाही. पुन्हा काही त्याचा उपयोग नाही, काहीच नाही ना. पुन्हा काय उपयोग आहे? घालीन लोटांगण धरीन पटांगण, तसेच निघत येत आणि पंक्तीला बसत येत, काय घेणं देणं नाही. नाही नाही नाही. तारुण्य आहे तोपर्यंत परमार्थ करून घ्या, पुन्हा त्याचा उपयोग होणारच नाही. माझे बोलणं कळणार नाही तुम्हाला, पण एक जण मला म्हटला होता, ताई मला म्हटलं एक जण, महाराज तुमचं वय किती आहे? म्हटलं 30 वर्ष वय, माझा 94चा जन्म आहे. मला म्हणला महाराज याच वयात कथा करता कीर्तन करता, या वयात, मला काय म्हणला, या वयात? मी म्हटलं हो बाबा आम्ही तर आहोतच, पण तुम्ही पण या वयात.
कळलं माझं बोलणं तुम्हाला? आम्ही तर आहोतच, पण तुम्ही पण यावं, या इथं या, इथला आनंद बघा. तुम्हाला एक सांगू, दारू तुम्ही पिताय ना, दारू, काही लोक दारू पितायत. आज संध्याकाळी दारू पिली तर सकाळी नशा उतरून जाते, पण आमची नशा जर एकदा चढली ना आयुष्यभर उतरत नाही. इतकुशी मिळाली आम्हाला, इतकुशी आळंदीला एवढीच मिळाली, जास्त मिळाली नाही, इतकुशी मिळाली. तर एवढीशी मिळाली तर हे सगळं आहे, जास्त मिळाली असती तर काय झालं असतं सांगा. इतकुशी मिळाली, 4, 10 5 वर्ष राहिलो आळंदीमध्ये तर एवढं मिळालंय. हे तुम्ही जे करताय त्याला नशा म्हणत नाहीत महाराज. नशा ही परमार्थाची असली पाहिजे. एकदा का नशा चढली की आयुष्यभर उतरली नाही पाहिजे, अशी नशा केली पाहिजे. बाकी करून तरी काय उपयोग आहे सांगा. मग तारुण्यामध्ये परमार्थ करणं ही अतिशय गोष्ट गरजेची असते. सूत ऋषी हे तारुण्यामधले आहेत, सूत अतिशय तरुण आहेत आणि 88,000 शौनकादी ऋषी त्या ठिकाणी बसलेले आहेत. यज्ञ चालू असताना आम्हाला कथा करायची आहे, मग आम्हाला काहीतरी कथा सांगा. सुतांना सांगता, सुतांचं नाव रोमहर्ष नावांचे नाव त्यांचं नाव आहे आणि रोमहर्ष नावाचं त्यांचं नाव आहे, त्यांना सूत ही त्यांची जात आहे. लक्षात येते माझं बोलणं? आणि त्यांनी त्यांना विनंती केली की महाराज, आमच्या जीवनातील दुःखाची निवृत्ती व्हावी याच्यासाठी तुम्ही एखादी कथा आम्हाला सांगा. ती कथा ऐकल्याच्या नंतर आमच्या जीवनाला समाधान प्राप्त होईल अशी कथा आम्हाला सांगा. आणि मग त्या ठिकाणी सूत ऋषी शौनकादी ऋषींना कथा सांगण्यासाठी प्रारंभ करतात. प्रथम स्कंदामध्ये शौनकादी ऋषींचे सुतांना काही प्रश्न आहेत. शौनकादी ऋषींनी प्रश्न विचारले आणि सूत ऋषी आता त्यांना नमस्कार करतायत, ग्रंथ लिहायला सुरुवात करतायत. सर्वप्रथम गणपती बाप्पाला वंदना करतायत, कारण गणपती बाप्पाला वंदना केल्याशिवाय या जगात कुठलंही कार्य पार पडू शकत नाही. म्हणून श्रीमद भागवताच्या सुरुवातीला वंदन, प्रथम वंदन कुणाला तर गणरायाला.
हो हो, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो,
आपणही नमस्कार करू गणपती बाप्पा तुला वंदितो कृपाळा.
प्रथम तुला वंदितो.
तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो.
हो गजानन गणराया, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो.
कुठल्याही ग्रंथाच्या सुरुवातीला गणपती बाप्पाला श्री गणेशाय नमः म्हणावं लागतं. सूत ऋषी भागवताच्या प्रारंभी गणपती बाप्पाला नमन करतायत. कृपाळा प्रथम तुला वंदितो, कृपाळा प्रथम तुला
वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो.
प्रथम
हो.
प्रथम तुला वंदितो. प्रथम नमन गणपती बाप्पाला करतायत. श्री गणेशाय नमः.